Innovation is the ability to change, to transform, and academic innovation begins here. We are at the forefront of excellence, creativity, technology. We create leaders, leaders that pursue their vision with a passion that knows no bounds, leaders that enthrall. Creating the future is one decision away. Are you ready to transform? Are you ready to transcend even the furthest of horizons? Where is your horizon? We are Podar.
नाशिक रोड येथील साई दिशा फाउंडेशन तर्फे महाशिवरात्री निमित्ताने महाप्रसाद कार्यक्रम संपन्न. नाशिक रोड येथील साई दिशा फाउंडेशन तर्फे दरवर्षी महाशिवरात्री निमित्ताने महाप्रसादाचा कार्यक्रम आयोजित केला जातो. अतिशय भक्तिपूर्ण वातावरणात जल्लोषात कार्यक्रम साजरा झाला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला शिवआरती करण्यात आली. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रभागाच्या नगरसेविका डॉक्टर सीमा राजेंद्र ताजने, मित्रमंडळाचे संस्थापक राजेंद्र ताजने उपस्थित होते. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी भूषण बांगर, रिकू महाजन, बल्लू ठाकूर, प्रशांत कोथमिरे, टिक्कू मोरे, अंकुश खर्जुल, संजय निमसे, गणेश निमसे, गणेश डावरे, राहुल शिंदे, समर्थ मुथाल, सागर धात्रक, किरण बडगे, पंकज मुठाल, विवेक डावरे, अमित काकडे, राहुल वाजे, चेतन नरोडे, आदित्य बांगर आदी प्रयत्नशील होते. केव्हीआर न्यूज प्रतिनिधी सचिन शिंगारे, नाशिक रोड.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.